शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता, ती वेळ आता आली आहे. पीक विम्याच्या पैशांसंदर्भातली सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी घेऊन मी आली आहे. राज्य शासनाने अखेर आपला हिस्सा वितरित करण्यास मंजुरी दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. काय आहे हा निर्णय आणि तुम्हाला याचा लाभ कसा मिळणार? चला पाहूया सविस्तर. राज्य शासनाने पीक विमा योजनेअंतर्गत उर्वरित असलेला आपला हप्ता वितरित करण्यासाठी हिरवा कंदील दाखवला आहे. यासाठी तब्बल 1028 कोटी रुपयांचा निधी राज्यातील 9 पीक विमा कंपन्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR आज 9 जुलै 2025 रोजी काढण्यात आला आहे. राज्यात जी 1 रुपयात पीक विमा योजना राबवली जात आहे, त्या अंतर्गत राज्य शासनाचा हा वाटा होता. या 1028 कोटी रुपयांपैकी 132 कोटी रुपये हे पीक विमा कंपन्यांकडून शासनाला परत येणे बाकी होते. ही रक्कम वळती करून आता प्रत्यक्ष 896 कोटी रुपयांची रक्कम या 9 कंपन्यांना दिली जाणार आहे. आपल्याला आठवत असेल, कालच कृषी मंत्र्यांनी माहिती दिली होती की विमा कंपन्यांचे सुमारे 1000 कोटी रुपये शासनाकडे थकीत असल्यामुळे पीक विम्याचे वितरण रखडले आहे. मात्र त्यांनी हे पैसे लवकरच दिले जातील आणि 15 दिवसांच्या आत शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण केले जाईल अशी ग्वाही दिली होती. त्या घोषणेनंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी हा निधी मंजूर झाला आहे. या निर्णयाचा थेट परिणाम म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या पोर्टलवर कॅल्क्युलेशन दिसायला सुरुवात झाली होती, जसे की जालना, सोलापूर आणि इतर अनेक जिल्ह्यांमध्ये यील्ड बेस आणि पोस्ट हार्वेस्ट नुकसानीची रक्कम दाखवली जात होती, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट पैसे जमा केले जातील. कृषी मंत्रालयाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार खरीप 2024 मधील शेतकऱ्यांचा सुमारे 400 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करणे बाकी होते. आता हा निधी उपलब्ध झाल्यामुळे याच जुलै महिन्यामध्ये हे संपूर्ण वितरण पूर्ण केले जाणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे उदाहरण घेतल्यास तेथे 278.81 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर होता, ज्यापैकी 160 कोटींचे वितरण झाले होते. उर्वरित 80 कोटी रुपयांची रक्कम, ज्यात 59,000 शेतकऱ्यांचा 81 कोटी रुपयांचा थकीत पीक विमा आहे, तो आता याच निधीतून दिला जाईल. यासोबतच परभणी, जालना आणि नांदेड जिल्ह्यातील पोस्ट हार्वेस्ट नुकसानीचा प्रलंबित विमा, तसेच बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे या जिल्ह्यांमधील ज्या ज्या शेतकऱ्यांचा विमा मंजूर आहे, त्या सर्वांच्या खात्यावर आता पैसे जमा होण्यास सुरुवात होईल.
विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वीच रब्बी 2024साठी 207 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. त्यामुळे आता खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातील प्रलंबित विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. रब्बी हंगामातील कांदा आणि हरभरा पिकाचा विमा मंजूर झाला असून त्याचे वितरणही लवकरच होईल. मात्र एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, कांद्याचे अनेक क्लेम किंवा पॉलिसी तपासणीमध्ये रिजेक्ट करण्यात आल्या होत्या. त्यामुळे आपली पॉलिसी अप्रूव्ड आहे का हे नक्की तपासा. आपला विमा मंजूर आहे की नाही हे तुम्ही व्हॉट्सॲप चॅटबॉटच्या माध्यमातून किंवा PMFYBYच्या अधिकृत पोर्टलवरती तपासू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विम्यासंदर्भातील अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी. शासनाचा हा GR लवकरच पोर्टलवर उपलब्ध होईल आणि कोणत्या कंपनीला किती रक्कम दिली जाणार आहे याचा तपशीलही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.